जिल्हा अंतर्गत बदली 2025 अपडेट. Online badali पोर्टलने बदली झालेल्या शिक्षकांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, महत्त्वपूर्ण बातमी आहे. ऑनलाईन पोर्टलद्वारे बदली झालेले शिक्षक ज्या क्षणाची अत्यंत आतुरतेने वाट बघत होते तो क्षण शेवटी आलेला आहे. मित्रांनो, येत्या 9 सप्टेंबर 2025 पर्यंत बदली झालेल्या सर्व शिक्षकांना कार्यमुक्त करण्याचा आदेश जिल्हा परिषदांना ग्राम विकास विभाग महाराष्ट्र शासन यांनी दिलेला आहे. तर कार्यमुक्तीबद्दलचा सविस्तर वृत्तांत, त्यांना कोणत्या अटी व शर्तीच्या अधीन राहून कार्यमुक्त करण्यात येत आहे याबद्दलचा सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, माहिती आवडल्यास कृपया लाईक करा. तुमचा एक लाईक मला पुन्हा नवीन नवीन व्हिडिओ बनवण्याकरिता सतत प्रोत्साहित करत असतो. आतापर्यंत एकूण 5 जिल्ह्यांनी कार्यमुक्त आदेश प्रस्तावित केलेले आहे. ते या प्रकारे आहे: ठाणे, धुळे, अमरावती, अहिल्यानगर व वर्धा. या जिल्ह्यांनी कार्यमुक्त आदेश दिलेले आहेत आणि येत्या 5 तारखेपर्यंत सर्व शिक्षक आपापल्या नवीन शाळेवर रुजू होणार आहेत आणि बाकीच्या जिल्ह्यांनी दिनांक 9 सप्टेंबरपर्यंत कार्यमुक्त आदेश द्यावेच लागणार आहेत. त्यामुळे कोणीही चिंता करायची गरज नाही. तुम्ही येत्या 9 तारखेपर्यंत आपल्या नवीन शाळेमध्ये रुजू नक्कीच होणार आहात. परंतु बंधूंनो, नवीन शाळेमध्ये रुजू होण्यापूर्वी आणि आपल्या शाळेतून कार्यमुक्त होण्यापूर्वी जिल्हा परिषदेने आणि महाराष्ट्र शासनाने काही अटी व शर्ती नेमून दिलेल्या आहेत. यांची पूर्तता करणे तुम्हाला अत्यंत आवश्यक आहे. त्या कोणत्या, त्या आपण जाणून घेणार आहोत. तर त्यापैकी पहिला आहे, बदली आदेशातील शिक्षकांनी या आदेशासोबत बदली पोर्टलवरून प्राप्त झालेला संगणकीय बदली आदेश जोडून पदस्थापनेच्या ठिकाणी हजर होणे बंधनकारक आहे. तर तुमच्या ईमेलवर जो बदलीचा ऑर्डर आलेला आहे त्याची प्रिंट काढून तुम्ही आपल्याकडे ठेवून घ्या. ती तुम्हाला नक्कीच पुढे कामात येणार आहे. आपल्या शाळेवर रुजू होताना ती प्रत तुम्हाला शाळेवर द्यायची आहे. सदर शिक्षकांचे दिनांक 31/8/2025 रोजीपर्यंतचे वेतन संबंधितांच्या सध्याच्या मूळ शाळेवर आकारण्यात यावे. तुम्ही सध्या ज्या शाळेवर कार्यरत आहात त्याच शाळेवर तुमचे ऑगस्ट महिन्याचे वेतन काढण्यात येणार आहे. दिनांक 1 सप्टेंबर 2025 पासून संबंधित शिक्षकांचे वेतन त्यांचे बदली झालेल्या शाळेवरच आकारण्याची दक्षता घ्यावी. सप्टेंबर महिन्याचे वेतन तुम्ही ज्या शाळेत रुजू होणार आहात त्याच शाळेवरून काढायची स्पष्ट निर्देश शासनाने दिले आहेत.
त्यामुळे मित्रांनो, आपली LPC आणि सर्व्हिस बुक ह्या गोष्टी अत्यंत काळजीपूर्वक आपल्या सोबत घ्या. संबंधित शिक्षकांच्या बदलीने शाळा शून्य शिक्षकी होत असल्यास पर्यायी व्यवस्था व संबंधितांचा पदभार हस्तांतरण करण्याबाबतची कार्यवाही पूर्ण करूनच कार्यमुक्त करण्याची दक्षता घ्यावी. तुमची शाळा रिक्त राहणार नाही याची काळजी शासनाला घ्यावी लागणार आहे. म्हणजे तुमची बदली झाली असेल आणि तुम्हाला कार्यमुक्ती करण्याकरिता शिक्षक आलेला नसेल तरीही गट शिक्षणाधिकाऱ्याने त्याची परिव्यवस्था करून तुम्हाला कार्यमुक्त करणे आवश्यक आहे. तुम्ही कार्यमुक्त नक्कीच होणार आहात. मुख्याध्यापक किंवा वरिष्ठ शिक्षक म्हणून शाळेचा कार्यभार असणाऱ्या शिक्षकांनी दिनांक 30 सप्टेंबर 2025 पर्यंत शाळेचा संपूर्ण आर्थिक व प्रशासकीय कार्यभार शाळेतील सेवाज्येष्ठ शिक्षकांकडे सर्व बाबींची पूर्तता करून हस्तांतरित करावा. शाळेचा कार्यभार हस्तांतरित झाल्याबाबत केंद्रप्रमुख यांनी खातरजमा करावी. विहित मुदतीत कार्यभार हस्तांतरण न करणारा मुख्याध्यापक किंवा वरिष्ठ शिक्षक यांचे वेतन बंद करून त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाईबाबत प्रस्ताव गट शिक्षणाधिकारी यांनी सादर करावा. तर आपला संपूर्ण चार्ज देऊनच तुम्ही कार्यमुक्त व्हायचं आहे. त्यानंतर आहे, बदली झालेल्या शिक्षकास बदली प्रवास भत्ता व वाटचाल कालावधी अनुदेय नाही. तर मित्रांनो, प्रवास भत्ता मिळणार नाही आहे. जिल्हा अंतर्गत बदली पोर्टलवर भरलेली माहिती चुकीची आढळून आल्यास किंवा विशेष संवर्ग शिक्षक भाग 1 व विशेष संवर्ग शिक्षक भाग 2 मधून बदली घेतलेल्या एखाद्या शिक्षकाने जाणीवपूर्ण खोटी व दिशाभूल करणारी माहिती भरून बदली केली आहे अशी बाब आढळल्यास शासन निर्णय दिनांक 18 जून 2024 मधील मुद्दा क्रमांक 5.10.50 नुसार शिस्तभंगाची कार्यवाही प्रस्तावित करण्यात येईल याची दक्षता घ्यावी. संवर्ग 1 आणि संवर्ग 2 बरेच शिक्षक यामध्ये खोटी दस्ताऐवज सादर करीत असतात, त्यांनी दक्षता घ्यायची आहे. बदली ही संपूर्णपणे प्रशासकीय स्वरूपाची बाब असल्यामुळे कोणत्याही कर्मचाऱ्याने राजकीय दबाव वापरल्यास संबंधित कर्मचारी शासन निर्णय दिनांक 18 जून 2024 मधील मुद्दा क्रमांक 5.3 नुसार शिस्तभंगाच्या कारवाईस पात्र राहील याची नोंद घ्यावी. बदली प्रक्रिया ही अत्यंत पारदर्शक पद्धतीने झालेली आहे. सर्वांना मनासारख्या जागा मिळालेल्या आहेत, त्यामुळे कोणीही राजकीय दबावाचा वापर करू नये आणि तसे आढळून आल्यास जिल्हा परिषद तुमच्यावर नक्कीच कारवाई करेल. या अटी व शर्तीचं पालन करून तुम्हाला आपल्या जुन्या शाळेवरून कार्यमुक्त होऊन नवीन शाळेवर रुजू व्हायचं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला नवीन शाळेवर रुजू होण्याकरिता शुभेच्छा.